नमस्कार, आपण पाहत आहात SMR news. Achalpur नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांचे वेतन पुन्हा एकदा चर्चेचा विषय. 285 कर्मचाऱ्यांचे वेतन अनियमित असून 2 कोटी 60 लाख रुपयांचे वेतन थकले असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. परतवाडा येथील या कर्मचाऱ्यांना महिन्यागणिक पगारासाठी झगडावे लागत असून अनेकदा तक्रारी करूनही प्रशासनाने यावर ठोस उपाय काढलेला नाही. या गंभीर विषयाची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके हे आगामी पावसाळी अधिवेशनात तारांकित प्रश्न मांडून या मुद्द्याला वाचा फोडणार आहेत. अचलपूर नगरसेवक रवींद्र गोळे आणि जिल्हाध्यक्ष अनिल तायडे यांच्या नेतृत्वात प्रतिनिधी मंडळाने आमदारांची भेट घेतली. त्यांच्या पाठपुराव्यामुळेच विधानमंडळ सचिवालयाने तारांकित प्रश्न क्र. 7942 स्वीकारला आहे. सध्या 285 कार्यरत आणि 425 सेवानिवृत्त कर्मचारी अचलपूर नगर परिषदेत आहेत. वेतन वेळेवर न मिळाल्याने कर्जहप्ते थकतात, व्याजाचा भुर्दंड सहन करावा लागतो, तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना उपासमारीची वेळ येते आहे. या पार्श्वभूमीवर वेतन, अनुदान आणि DCPSसह विविध प्रलंबित मागण्यांवर चर्चा झाली असून यासंदर्भातील निवेदन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडेही पाठवण्यात आले आहे. या बैठकीत संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य आणि अनेक सेवानिवृत्त कर्मचारी उपस्थित होते. वेतन आणि सन्मानाच्या लढ्यात अचलपूर नगरपरिषद कर्मचाऱ्यांची झुंज आता थेट विधानसभेपर्यंत पोहोचली आहे.